मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मित्रांनो, आज M I D C Koregaon या ठिकाणी एक ओपनचं मैदान पार पडत आहे आणि बघायला गेलं तर आपल्या सर्वांना समजलं असेल, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील आज एक काळा दिवस म्हणावा लागेल. आपणा सर्वांचा आवडता या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव मोठा लक्ष्या आज काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. मित्रांनो, तो आता आपल्यामध्ये नाही आहे. मित्रांनो, माझ्यातर्फे आणि माझ्या चॅनलतर्फे संपूर्ण बैलगाडी शर्यती शर शर्यत क्षेत्रातील प्रत्येक व्यक्तीतर्फे मी आपल्या मोठ्या लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली देतो. मित्रांनो, आजचं हे कोरेगाव M I D C मैदान, त्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आले ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. धीरज सुभाष खोळे, चिखली बारामती.
कुठून आलाय? चिखली बारामती.
हां,
किती वाजता निघाला होता काय?
पाच वाजता निघालो होतो.
पाच वाजता. कोणता नंदी घेऊन आलाय?
हा मल्हार आणला जालन्याचा
मित्रांनो, बारामती जालनाकरांचा मल्हार देखील या कोरेगाव मैदानात दाखल झाला आहे. कसं नियोजन आहे आज?
आहे बरोबर
कोणाबरोबर आहे?
आहे. इथलाच फलटणमधला एक बैल.
फलटणमधलाच बैल आहे. याच्या आधी पळाला आहे का इकडं?
हा पाहिला आहे.
पळाला आहे ना.
हा, ओके, धन्यवाद.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नो बाजा देखील या कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. मित्रांनो, वाटेगावकरांचा पैलवान पैलवान देखील या कोरेगाव ओपन मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. मित्रांनो, धनकवडीकरांचा पुष्पा आणि सर्जा देखील या कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सोमनाथ सखाराम मोखर.
किती वाजता निघाला होता?
अ, सकाळी सहा वाजता भरली.
सहा वाजता. काय किती वेळ गटात पाहणार आहेत काय?
हं. आता एक तेवीसमध्ये म्हणजे दोन पावते आहेत.
हां
आता एक तेवीसमध्ये, एक एकतीसमध्ये.
हां. पैरे कसे आहेत दोघांचे काय?
आज पहिलेच पहिल्यांदाच मैदानावर पळतात.
पहिल्यांदाच पळतात.
हा, म्हणजे याच्या फायनल आहेत गेल्या वर्षी पुष्पाच्या, पण आज ही गाडी पहिलीच पळती आहे.
बर, म्हणजे हे आज जोड आज पळताना दिसणार आहे.
आज जोड, हा, आज पळताना दिसणार.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, मंगळ्या आणि महिब्या देखील या कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाले आहेत, बघू शकताय. महिब्या आणि मंगळ्या. मित्रांनो, सासवडकरांचा मन्याबाई देखील या कोरेगाव ओपन मैदानात दाखल झाला आहे. कसं नियोजन आहे आज, कोणावर पाहणार आहे?
नाही, भावाने केले नियोजन.
भावाने केलं आहे. चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मन्याबाई देखील या कोरेगावच्या ओपन मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. मित्रांनो, तेवीस तारखेला झालेल्या एक आदत एक दुसरा बैल मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी जोडी घरचा साज आहे. कार्तिक आणि वादळ देखील आजच्या या कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाले आहेत, बघू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज पुन्हा एकदा तीच जोडी पळवण्याचा निर्णय घेतलाय?
ए, पुन्हा एकदा म्हणलं आता हीच घरची जोडी पळावी. मागल्या मैदानात चांगली गाडी पळाली आणि म्हणलं मग आता ओपनला बघूया हाणून कशी गाडी पळते आपली.
हां हां. हम्म हम्म.
घरचीच गाडी.
आधा दुसरं मैदान झालं होतं, घरसाचाच पळाला होता आणि तिन्ही फेऱ्याला सुट्टा निकाल घेऊन प्रथम क्रमांक केला होता मागच्या मैदानात.
हो
मग पुन्हा एकदा तीच गाडी पळवण्याचा निर्णय घेतला आहे आज.
हो, परत म्हणलं एकदा पळवून बघूया.
कोण ड्रायव्हर असणार आहेत आज?
ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर चरडपकर.
सोमा ड्रायव्हरच असणार आहे.
त्यांनी हा त्यांनीच आणली होती गाडी, त्यांची इच्छा आहे आणायची.
हम्म, हम्म.
मग म्हणलं त्यांनाच बसवूया आपण.
चालेल. आज एक ओपनचं मैदान आहे, कितव्या गटात पळणार आहे काय?
अजून काय तसं नक्की नाही, बघूया.
हां, चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, श्रीनाथ केसरी दो द्वितीय क्रमांक थारचा मानकरी रुद्रा देखील या कोरेगावच्या ओपन मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय रुद्रा. नमस्कार, कसं आज नियोजन रुद्राचं?
नमस्कार. आज नियोजन आहे कोरेगाव फाटीला ओपनच्या मैदानाला आहे.
हम्म. कोणावर पळणार आहे काय?
आज एम एम नानांचा राजा आहे.
एम नानाच्या राजावर पळणार आहे.
हो.
ह्याच्या आधी पळाली का गाडी?
नाही पळाली, पहिल्यांदाच पळणार.
पहिल्यांदाच. किती वेळा गटात पळणार आहे काय?
त्रेपन्नमध्ये एक गाडी आहे.
हम्म.
बघूच आता कुठं पळायचं, कुठं त्यांची पावती आहे, त्या पावती पळणार कुठं.
चालेल, ठीक, चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, चित्रा देखील आजच्या कोरेगाव ओपन मैदानामध्ये दाखल झाल्या, बघू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
आज मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी स्वराज आठशे पंचावन्न देखील आजच्या या कोरेगावच्या ओपन मैदानात दाखल झाला आहे. कसं स्वराजचं नियोजन आज?
रायबान स्वराज.
रायबानगुडला किन्हीकरांचा.
हा.
हे गाडी याच्या आधी पण पळाली आहे ना?
पळाली दोन वेळा.
गुलालातली गाडी आहे.
गोलातली.
कोण ड्रायव्हर वगैरे कोण असणार आहे आज?
बाया ड्रायव्हर.
बाहेर ड्रायव्हर वाटेगावचं.
हा.
मित्रांनो बघू शकताय आज स्वराज आठशे पंचावन्न आणि रायबा ही एक चांगली टॉपचीच गाडी आज आपल्याला पळताना दिसणार आहे. कितव्या गटात पळणार आहे काय?
काय ती त्यांची चिठ्ठी आहे त्यांना.
त्यांची चिठ्ठी पळणार आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.